आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
मिरजेत गांजा विकणाऱ्या एकाला अटक. कोल्हापूर ते पंढरपूर रस्त्यावर असलेल्या रजपूत गार्डन मंगल कार्यालयाजवळ काल रात्री 8 वाजता गांजा विक्री करण्यासाठी आलेल्या धनंजय बळवंत भोसले, वय 33, राहणार साई मंदिर पाठीमागे, MIDC miraj याला महात्मा गांधी चौक पोलिसांनी अटक केली असून त्याच्याकडून 2 किलो 300 ग्रॅम वजनाचा तयार गांजा जप्त करण्यात आला आहे. या गांजाची किंमत अंदाजे 57,510 रुपये इतकी असून या प्रकरणातील दुसरा आरोपी सूरज नागनाथ सरवदे, राहणार सोलापूर, हा परागंदा झाला आहे. महात्मा गांधी चौक पोलिसांना दोन आरोपी गांजा विक्रीसाठी येणार आहेत अशी माहिती मिळाल्यानंतर कोल्हापूर पंढरपूर हायवेवर रजपूत मंगल कार्यालयाजवळ उड्डाण पुलाखाली छापा टाकून एकाला अटक केली तर दुसरा फरार झाला आहे. संदीप या कारवाईमध्ये पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, प्रभारी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे miraj यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, राजेंद्र कलगुटकर, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक Dhananjay Chavan, police head constable Abhijit Dhangar, Abhijit Patil, Suraj Patil, police Naik Rahul Kshirsagar, Nanasaheb Chandanshive, police constable Vinod Chavan, Javed Shaikh, Mohsin Tinmaker, चालक श्रेणी पोलीस उपनिरीक्षक सतीश कुमार पाटील, चालक सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुनील कांबळे यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.